नमस्कार, पब्लिक अवेअरनेसमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार आज शनिवारी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. सदर प्रसंगी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा सत्कार संघाच्या वतीने करण्यात आला. तसेच ठाणे महानगरपालिकेने वितरित केलेल्या सदनिकांची एनओसी, संघाचे ओळखपत्र आणि मेडिकल कार्डचे वितरण यावेळी करण्यात आले. सदर प्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप मालवी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमंद, सरचिटणीस गणेश थोरात, खजिनदार विभव बिरवटकर, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, ज्येष्ठ पत्रकार कैलास महापदी, पत्रकार संघाचे सदस्य अमर राजभर, सचिन देशमाने, अशोक गुप्ता, प्रफुल्ल गांगुर्डे, पंकज रोडेकर व इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे सर्व सभासद बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
धन्यवाद. मुलांचा सत्कार होत असताना आपला फोटो त्या ठिकाणी.
Thank you.
पांडेजी.
आता यानंतर मी बारावी अनुपमा बोंडे यांचं उत्तीर्ण झाले तर्फे करूया. बारावी उत्तीर्ण झालेली आहे. त्यानंतर पुढे पूर्वा हेमलता जय.
Okay.
धन्यवाद. कुमार, धन्यवाद. जयश्री शेट्टी. मी नावं घेतो जरा पटकन. हेमलता, हेमलता, उमेश, राहुल क्षीरसागर. आपण हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. पहिला सत्कार होतोय ठाण्यातून आणि जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचा सत्कार करावा, कारण नरेश म्हस्के यांची ख्याती जी आहे ती सर्व पत्रकार मित्र म्हणूनच आहे.
गणेश जवळ आहे.
Sir, come close, come close, please, come close.
त्याबद्दल त्यांचे खरोखर आपण पत्रकार संघातर्फे त्यांचे आभार मानूया आणि हा एक टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
ओके.
सर्व मान्यवरांचे.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम तो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे, याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करतो.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून ते त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव सम- समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या अ, काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, ते मुलांना एनओसी देणं, घरांची एनओसी देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडलं होते ते, हे सर्व वाटप करण्याचं काम आज नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेलं आहे. हा आजचा कार्यक्रम होता.